अल्पसंख्याक आयोगाच्या आदेशानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी बेळगाव सीमा भागात अल्पसंख्याक नागरिकांकरिता त्यांच्या भाषेमध्ये कागदपत्रे उपलब्ध करून देण्याचा आदेश दिलाय. त्यानुसार आज किणये गावातील ग्रामपंचायतीमध्ये एका युवकाने आपल्याला मराठी भाषेमध्ये कागदपत्रे हवीत अशी विचारणा केली असता पीडीओने अरेरावीची उत्तरं देत तू कन्नडमध्ये बोल असे सांगितले. यावेळी युवक आणि पीडीओमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. तू कर्नाटकामध्ये राहतोस, कन्नड बोल, पहिला कन्नडमध्ये अर्ज दे असे सांगितले. पीडीओला मराठी येऊन सुद्धा त्यांनी मराठी भाषिकाचा छळ करण्याकरता मुद्दाम मराठी भाषेमध्ये बोल असे म्हटल्याने मराठी युवक चांगलाच तापला आणि त्याने पीडीओला धारेवर धरले. मराठी भाषेमध्ये कागदपत्र न दिल्याने हा वाद झाला. त्यानंतर गावकऱ्यांच्या मध्यस्थीने हा वाद निवळला.
कन्नड बोलू नकोस, कन्नड बोलू नकोस, कन्नड बोलू नकोस.
ಏ ಸಂಭಾಜಿ ಕರಿ ಅವ್ರನ್ನ. ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿ. ಇಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ, ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ್.
हे बघ, मराठीत बोल, मराठीत बोल. मी मराठीत बोललो कडे, मी मराठीत बोललो कडे तू मी का कन्नड बोललो?
ನೀ ಅಲ್ಲ, ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿಲ್ಲ ಮೊದ್ಲ. ಮತ್ ನೀ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡಿ, ಕರ್ನಾಟಕದಾಗ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಿ ನೀನು.
त्या माझ्या समस्या गावच्या सोडतला त्या कोण हा कुठले
ಏ ನಿನ್ನೆ ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು, ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು, ಅರ್ಜಿ ಕೊಡೋದು ನಾನು ನೋಡ್ತೀನಿ ನಾನು.
कुठले अर्जी कडू तूच
ಏ ಸಮಯ ಇವ್ರದ್ದೇನು ಕೇಳಿವ್ರದ?
ए थांब का संभाजी, नंतर कानपड इकडे बघ, फिरून सांगतो तू.
ಇವ್ರದ್ದೇನ ಅರ್ಜಿ ತಗೋ ಫಸ್ಟಿಗೆ, ಅರ್ಜಿ ತಗೋ ಅಂತ ವಿಚಾರಣೆ ಮಾಡಿ.
त्यातनं मराठीत आहे का नाही? मराठीत आहे का नाही? एकच सांग मला.
ते राहून दे, ये बाजूच बघा ये.
हा हा, हेमंत पाटील आता बोललो तुम्ही, हेमंत पाटील ना येतो म्हणून गेला ते.
ಏ ನಾನು ಆದೇಶ ಕರ್ಸಲ್ಲ, ಕಮಿಟಿ ಅವ್ನ ಕರ್ಸಲ್ಲ ನಾನು.
तुम्हाला मराठी येत आहे?
ನಾ ಕರ್ಸಲ್ಲ ಈಗ.
मराठी बोला तुम्ही, मराठी बोला.
ಇಲ್ಲ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ, ನಾ ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡೋಣ, ನಾ ಬರಂಗಿಲ್ಲ.
हा पहिला होतो. हा मराठी नाही तुम्हाला? हा ಬರಂಗಿಲ್ಲ, ಹಿಂದಿ ಬರಂಗಿಲ್ಲ. हा
ನೀ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಒಬ್ಬ PDO Marathi ಮಾತಾಡ್ತಾ ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವ್ರು.
हा बोलो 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 बोलो.
ನೀವು ಅದ್ ನೋಡ್ತಿರಲ್ಲ ನೀವು.
हा हा बोलो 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 बोलो. मादर चोत लोक.
ಏ
ए
ಏನು ಆಫೀಸರ್ ಬೈದಾರ ಇವ್ರ?
इकडे डुकरे
ಏನಿದೆ?
ए पोलीस
डुकरे
ಕರ್ಸ ಇಲ್ಲ ಪೊಲೀಸನ. ಇದೇ ಒಂದು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಡ್ತಾನೆ.
उगीच बी कसं बोलायचं.
ಏನಂತೀವ ನೀನು?
हे बघा, ह्याने वापरला तसं नाही काय पहिला होतो माझा ह्याने निर्णय लावून.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.